नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे खटाव तालुक्यातील निढळ या गावात. एक नामवंत गाडा मालक आहेत रवी शेठ. नमस्कार रवी शेठ.
नमस्कार.
अ, तुमच्या बैलाबद्दल थोडी माहिती पाहिजे होती आम्हाला.
देतो की.
हा बघा, रवी शेठ यांचा सरदार आहे. गुलालातच गुलाल तर अजून निघाला नाही, म्हणजे आत्ताच गुलालात राहिलेला दिसतोय. रवी शेठ नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला तुमच्या बैलाबद्दल सांगा, कुठे काय राहिला काय ते सांगा आम्हाला.
बैल काय बैल जिथं जाईल तिथं राहतोच बैल, पण आपलं काय पायऱ्या वाचून आपण जरा कमी पडतो.
पायऱ्या वाचून म्हणजे आपलं मागं आहे आपण असं म्हणायचं आहे.
माग आहे.
हं, बरं. आता ब- बैलाच्या अंगावर गुलाल दिसतोय, कुठं ब तुम्ही गुलाल केला आता?
काल बिन जोड केली
काल बिनजोड केली कुठं?
बोरकोडे फाटीला.
बुरकोडी फाटीला. बरं बरं बरं. बैलाची जोपासना पण तुम्ही चांगल्या पद्धतीने केलेली आहे. कुठून घेतला होता बैल तुम्ही?
बैल ते आपण दैवडीतून घेतला होता.
दैवडीमधून घेतला का? बरं बरं बरं. तेच किती म्हणजे किती लहान असताना घेतला काय?
बच बच्चा होता आपला बच्चा.
बच्चा होता का?
आठ महिन्याचा होता असताना घेतला होता.
आता काय दाती आहे?
आता जुळला आहे.
जुळला आहे का? बरं. त्याला खुराक वगैरे काय देता तुम्ही?
काय सुद्धा नाही आपल्याकडे, पहिलं बुस्सा आहे.
बैलाला टाप बांधला म्हणजे मारतोय का बैल? अच्छा, म्हणजे आता हे अ, या क्षेत्रातली बैल थोडी जास्त तर ॲग्रेसिव्ह असतातच बघा मित्रांनो. न, रवी शेठचा आम्हाला फोन आला, या म्हणले आम्हाला भेटायला चला म्हणलं, त्यांची एक बायटच टाकू आपण. तर त्याला खुराक वगैरे काय ठेवता तुम्ही?
बुस्सा.
फक्त भुश्यावर. बघा मित्रांनो, बैलाला भुसाच आहे फक्त, तरी पण बैलाची तब्येत बघा तुम्ही बघू शकता. काय लोक काजू बदाम घालतात, पण अं, एखाद्याच्या गरिबाच्या दावणीला जो बैल असतो तो भुस्यावरच फक्त म्हणजे नाही का खायला वगैरे घालतात त्यांना. बघा बैलाची तब्येत तुम्हाला दिसत आहे. अं, बैल नामांकित आहे, निडळकरांचा सरदार म्हणून अं, ओळखलं जातं या बैलाचं. अं, मागील सहा महिन्यापूर्वी पण भरपूर त्याचे फायनल आहेत. रविशेठ, अं, साधारण किती आत्ता झाले तुमचे फायनल?
फायनल आपल्याकडे पाच सहा झाले की आपल्या पायऱ्या वाचून आपण मागं पडतोय.
बरं.
कुठं तरी आपण कुठं मोठ्यात पळत नाही आपण.
हां, म्हणजे आपल्याला पैरे मिळत नाही त्यामुळे आपण मागं आहे.
आपण हां हां
पैरे झाले तर अं, आपण कुठे पुढे जाऊ शकतो.
हो. आता पेठ नाक्याचं मैदान झालं ना पाठीमाग आता, त्या टायमाला आपण विंगचा चिन्ह घातला.
हां हां हां, विंकरांचा चिम्या. हां हां.
हां, मग त्या संग पाहून आपण छोटा सोनार पडा ती गाडी मारली होती आपण अंतरा.
अच्छा, छोट्या सोन्याचे.
हम्म.
हं, बरं बरं.
पुसेगावचं आता मैदान झालं का चालू वर्षी शिंदे मैदान, त्या टायमाला तुम्ही अजून माझ्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला व्हिडिओ टाकतो मी.
हां, हिंद केसरी मैदान. हां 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 हां.
चिम्यांनीच पळत होतो, पण त्या टायमाला पंच गाडी भरून आणला.
अच्छा, म्हणजे ते कमिटीचा प्रॉब्लेम म्हणायला लागेल.
हां,
हां, बरोबर आहे.
असे कुठं नाही कुठं तरी अडचण येते जिथं आपण नामांकित मैदान राहायचं का नाही, कुठं नाही कुठं तरी अडचण अशी येते.
हां. अच्छा. अ, बैलाचं नियोजन कोणत्या पद्धतीने करता? म्हणजे क तुम्ही करता का अजून कोण करता असं?
नाही, स्वतः आपणच करतो.
स्वतः करता तुम्ही? अच्छा.
अं, असं तुम्हाला आठवत आहे का की बाबा म्हणजे बैलाचा असा अं, आठवणीतला क्षण म्हणजे तर बैलाने म्हणजे कामगिरी चांगली केली वगैरे?
कालचा कालचा
कालचा क्षण का? काय झालं होतं कालच्या मैदानात काय?
कालच्या मैदानात काय झालं, गाड्या शिवराटाला काढली बैलानं आणि गाडी आडवी शिरली, बैलानं पडून मी परत बिनजोड केली.
हां. अच्छा, पडून सुद्धा बिनजोड केली. बघा मित्रांनो, बैलाच्या पायाला लागलेलं वगैरे दिसतंय. अं, ते म्हणतायत अं, बैल पडला होता तरी पण बिनजोड केली, म्हणजे बैल अं, खूप कचोटीचा आहे. आणि
ते आणखी नाही, तुम्ही चारी पाय बघा, चारी पाय ते फुटलं सगळं.
हां, मागचे पाय पण सुजलेले दिसत आहेत. रवी शेठ, त्यांना काय डॉक्टर वगैरे दाखवला का ना बैलाला आपल्या?
हो आणला होता डॉक्टर आला सकाळी, आमच्या वरुडचे मामा आहेत का नाही, ते डॉक्टर आणले साठे, वरुडले डॉक्टर आणले साठे.
हां. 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 अच्छा. साधारण आता किती दिवसात रिकवर होईल बैल, काय कधी पळवणार काय?
ना आता बैल तेराला पावती टाकली हा, पण तेराला शक्यतो तुम्ही बैल नाही बाहेर काढणार.
हां. नाही काढणार का?
हम्म.
कारण काय आहे, जखमा झाले त्यामुळं पावसामुळे कसं आहे अं, दुखापत अजून होऊ शकते त्याला, त्यासाठी त्याला लवकर काय काढू नका बाहेर.
हम्म.
अं, अजून काय मग याचं किती म्हणजे अं, ढाली वगैरे किती जिंकल्यात काय त्यानं?
डा डाली बिली भरपूर विकले ते सगळ्या मामांच्या घरी आहे ते वरुडला.
हां.
वरुडला पाठीमागे एक वर्ष बैल वरुडला होता.
अच्छा, म्हणजे मामांकडे दिला होता सांभाळायला. हां हां हां.
बैल आमचा आहे दोघांचा, पी एस I Sultan group आमचे, त्यांचा बैल आणि माझा दोघात बैल आहे.
हां. हां. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे दोघा तुमच्या बैल आहे. बघा मित्रांनो, बैल असा ॲग्रेसिव्ह आहे. आता मी त्याच्यासमोर जास्त जात नाही कारण मला वाटते भीती त्याची. पण बघा बैल तुम्ही बघू शकता, गरिबांच्या बैलाला पैरे मिळत नाहीत मित्रांनो, परंतु तरी बैल अं, दोन नंबरात पळतोय. जर त्याला चांगल्या रीतीने जर पायरा भेटला तर एक नंबरात जायला टाईम लागणार नाही. अजून काय सांगू शकता या बैलाबद्दल तुम्ही?
बायला बरं का, बायला आपली इच्छा का अजून उडली नाही,
कोणत्या खांदी पळतो बैल?
दुई खांदे आत नाही.
दोन्ही खांदी आतून पळतो. अच्छा.
ती आणखीन असं नाही मोकळा नाही अजून, जोपर्यंत बैल हाणलाय का नाही ना, सगळ्या गाडी बांधून बैल हाणलाय.
हां. बघा मित्रांनो, गाडी बांधून बैल दोन्ही खांदी आतून पळतो. फक्त काय आहे, आर्थिक परिस्थिती डाऊन असल्यामुळे आपले पैरे होत नाहीत.
सगळं आपले आपलं पैरा होत नाही.
हां, तेच. ठीक आहे, असून द्या, काय प्रॉब्लेम नाही.